नमस्कार मैत्रिणींनो, छान अशा आपण आज कुरकुरीत चकल्या बघणार आहोत. तर आज आपल्याला दिवाळी स्पेशल जर्जी, तर हे तांदूळाचं पीठ हे मी आपण हे तांदूळाचं पीठ होतं आणि हे दळून म्हणजे हे तांदूळ धुवून चुवून आणि मस्त दळून आणलेले आहेत. तर तांदूळाचं पीठ हे वाटीभर तांदूळाचं पीठ घेतलेलं आहे आणि छान असं खमंग असं हे थोडंसं कढईमध्ये भाजून घेतलेलं आहे. तर भाजून घेतल्याने चकल्या खूप छान येतात आणि चव पण खूप छान लागते. तर हे तांदूळाचं पीठ असं आहे. तर हे तांदूळाचं पिठाच्या आपण आज चकल्या करणार आहोत. हे छान असं थोडासा रंग बदल किंचित असं हे थोडंसं भाजून घेतलेलं आहे. बघा थोडंसं असं गुलाबीसर झालेलं आहे आणि हे भाजून झाल्यानंतर आपण एका बाजूला ते काढून ठेवलेलं आहे. नंतर तीच कढई घेतलेली आहे, तिच्यामध्ये आपण ही जे वाटीने आपण पीठ घेतलेलं आहे त्याच वाटीभर आपण इथे दोन ते तीन वाट्या, तर इथे दोन वाट्या आपण इथे पाणी घेतलेलं आहे. तर तांदूळाचं पीठ थोडंसं जुनं असेल तर त्याला जास्त पाणी लागतं. तर इथे दोन वाट्या पाणी घेतलेलं आहे आणि त्याच्यात आता आपण थोडंसं मीठ टाकणार आहोत. तर इथे मीठ टाकलेलं आहे आपण. इथे त्या पाण्यात थोडंसं अंधान यायला ठेवलेलं आहे, थोडंसं मीठ टाकलेलं आहे. त्याच्यानंतर आपण इथे बटर टाकणार आहोत. तर हे बघा इथे अमूलचं हे बटर टाकलेलं आहे आपण याच्यामध्ये. हे इथे हे एवढं बटर टाकून दिलेलं आहे. आपण तेलाचा वापर केला नाही आहे, तर तिथे आपण तिथे बटर टाकलेलं आहे. तर छान अशी उकळी आल्यानंतर त्याच्यात आपल्याला अजून इथे आपण आता त्याच्यामध्ये त्या पाण्यामध्ये आपल्याला वाटलं तर अजून थोडंसं पाणी लागणार आहे. तर आपण वरून गरम करून ठेवायचं आहे, एका बाजूला थोडंसं पाणी गरम करून ठेवायचं आहे त्याच्यासाठी. तर नंतर आपण आता तीळ टाकणार आहोत. इथे आता थोडीशी तीळ टाकलेली आहे. आपल्याला आपलं जेवढं आहे, जेवढं चकलीचं पीठ आहे तेवढं त्याच्या अंदाजाने नुसार आपल्याला इथे तीळ टाकायचे आहे. माझ्याकडनं ओ धने आणि जिरे धने आणि जिरे पावडर माझ्याकडनं राहून गेलेली होती आणि मग मला नंतर आठवण आलेली आहे तिची, तर तीसुद्धा आपण याच्यात धने आणि जिरे पावडर जर टाकली तर खूप छान. तर आता याच्यात आपल्याला तिखट, मीठ आणि हळद, चवीपुरतं तिखट, मीठ, हळद असं टाकायचं आहे. कारण अशा पद्धतीने जर तुम्ही चकल्या करून घेतल्या तर खूप कुरकुरीत आणि खूप मस्त अशा ह्या चकल्या होतात. तर आता आपण त्याच्यामध्ये तिखट टाकणार आहोत आपल्या चवीनुसार, आप किती लागतं तेवढं आपण इथे तिखट टाकून घेतलेलं आहे. आणि छान अशी ही उकळी येऊन आहे येत आहे. जे आपलं चकलीचं पीठ आहे त्याला छान अशी उकळी आलेली आहे. उकळी आल्यानंतर आपण त्याच्यामध्ये तांदूळाचं जे पीठ आपण घेतलं होतं वाटीभर ते त्याच्यात टाकून घेणार आहोत.
आणि असं पाच एक मिनटं असं त्याला वाफवून घेणार आहोत, कारण छान जर वाफवलं तर असं पाच एक मिनटानंतर. आणि थोडंसं परत मी गरम पाणी करायला ठेवलेलं होतं, तर त्याला मी तुम्हाला म्हटलीच की तांदूळाला थोडं पाणी, जुने तांदूळ असतील, जुने तांदूळ पीठ असेल तर त्याला थोडं पाणी जास्त लागतं. तर असं पाच एक मिनटं असं थोडंसं झाकण ठेवून वाफवून घेतलेलं होतं. आणि वाफवल्यानंतर हे बघा असं वाफवलं गेलेलं आहे. तर गॅसवरच आपण इथे असं च एका उलटणीच्या साहाय्याने किंवा चमच्याच्या साहाय्याने आपण इथे गोळा मळून त्याचा जो आहे, तर आपल्याला जर वाटलं याच्यावर तर आता अजून आपल्याला थोडंसं गरम पाणी करून ठेवलेलं असतं, तर ते गरम पाणी वरून टाकलं जातं. हे बघा आपण हाताला लावून बघायचं आहे, छान असा गोळा तयार झाला तर आपण त्याच्यात परत वाटलं तर आपल्याला कोरडं वाटलं तर परत आपण थोडंसं, हे बघा मी आणखीन थोडंसं पाणी घेतलेलं आहे, म्हणजे पूर्ण पाणी तीन वाट्या पाणी लागलेलं आहे. तर तीन वाट्या त्याला आधी आपण अंदानाला दोन वाट्या ठेवलेलं होतं आणि त्याच्यानंतर परत एक वाटी आपण बाजूला. तर असा छान असा हा गोळा मळून झालेला आहे. बघा हा चकलीचा असं छान असा हा पाच एक मिनटं आपल्याला असा मुरू द्यायचा आहे हा गोळा असा मळल्यानंतर. हा पाच एक मिनटानंतर आपण परत हा गोळा असा छान असा मळून घेतला आहे. माझ्याकडनं जिरे पावडर राहून गेलेली होती, धने आणि जिरे पावडर, तर मी ती परत टाकून घेतलेली आहे पूड करून आणि ती टाकून घेतली आणि छान परत एकदा मळून घेतलेला आहे. तर तुम्ही जेव्हा अंधान येतं, आपण जेव्हा ते उकळतो तेव्हाच धने आणि जिरे पावडर टाकून घ्या, तीळ टाकून घ्या, तिखट मीठ तीळ. आणि अशा पद्धतीने आपण परत एकदा हा गोळा तयार करून ठेवलेला आहे. हे बघा असं छान असा हा तयार झालेला आहे आपला. आणि चांगलं जर शिजलेलं असलं तर पटकन अशा ह्या चकल्या तयार, छान चकल्या अशा आपल्या मस्त अशा ह्या चकल्या तयार होतात. त्यामुळे आपण जेव्हा शिजवतो ते पीठ तेव्हा ते छान असं दहा ते पाच एक मिनटं असं छान दहा पण पाच एक मिनटं मस्त असं शिजवून घ्यायचं आहे. हे बघा अशा पद्धतीने आपला हा गोळा परत आपण मळून घेतलेला आहे. तर असे दोन तीन गोळे करून घेतलेले होते. आणि इथे आपण इथे इथे सोऱ्यामध्ये हा गो गोळा टाकलेला आहे. आणि काही जण जे आहेत तर आधी चकल्या करून घेतात, तर तसेही केल्या तरी चालेल. तर मी काही चकल्या तशा केल्या होत्या आणि काही चकल्या अशा करणार आहे की डायरेक्ट आपण तेलामध्ये सोडून आणि चकल्या केल्या.
तर मी हे तुम्हाला डायरेक्ट चकली करून दाखवत आहे. तर काही चकल्या मी एका ताटावर करून घेतल्या होत्या आणि मग त्या हाताने सोडल्या, पण मी ही तुम्हाला एक जी चकली आहे ती अशी करून दाखवत आहे. बघा अशा पद्धतीने आपण इथे या चकल्या अशा करून घेतलेल्या आहेत. हे बघा अशा छान अशा खमंग अशा ह्या भाजल्या गेल्या आणि सुंदर अशा ह्या चकल्या तयार झालेल्या आहेत. अर्ध्या चकल्या माझ्या तयार झालेल्या होत्या आणि त्याच्यातच मी तुम्हाला दाखवलेल्या आहेत. अशा छान अशा ह्या कुरकुरीत चकल्या झाल्या आहे. बघा इथे अगदी कुरकुरीत चकल्या झालेल्या आहेत तांदूळाच्या. तुम्हाला जर माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, कमेंट जरूर करा.